हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्तच ना? मस्तच राहा.
बॉक्स उचला का?
तर पहा, सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आज आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या दिवशी व्हिडिओला सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. पहा, सगळ्यात अगोदर मी काय केलंय, माझं घरातलं आवरून झाल्यानंतर बाहेरचं सगळं धुवून काढत आहे. पहा, आता बाहेरचं आपलं अंगण सगळं स्वच्छ आधी झालं की मग आपल्याला बाकीची कामं करायला पण बरं वाटतं. तर पहा, आता मी दरवाजा वगैरे सगळं बाहेरचं काही जेवढं असेल तेवढं सगळं काही धुवून घेतलं. काही मी धुतलं, काही पोरांनी धुतलं आणि त्यानंतर देवपूजा, नाश्ता वगैरे सगळं काही उरकून घेतलं. कारण आज आहे संक्रांत आणि आज देवाला पण जायचं होतं, त्यामुळे ही कामं मी सगळ्यात आधी करून घेतले. आणि त्यानंतर पहा, आता मी काय केलंय, इथं वौसा सकाळी करून ठेवला होता. ही बाकीची माझी सगळी कामं आवरूपर्यंत मला जवळजवळ अकरा वाजलेले होते आणि अकरा वाजल्यानंतर मग मला आता इथं देवपूजा करून झालेली होती, फक्त सुकट पूजून नंतर मग गावात जायचं होतं. तर पहा, आता इथं मी एक कापड घेतलंय, चौरंग घेतलाय. चौरंगावरती कापड अंथरलंय आणि त्यावरती मी माझे सुगड मांडून घेतलेले आहेत. छोटे छोटे आहेत ते तुळशीचे आहेत आणि मोठे जे आहेत ते माझे आहेत. आता सगळ्यात अगोदर दिवाबत्ती करून घेतली आणि त्यानंतर हळदी कुंकू त्यांना वाहून घेतलं. मी काय डिटेलमध्ये शेअर केले नाही, परंतु आता त्यामध्ये सुगड मांडताना सगळ्यात आधी हा खाली तां थोडे थोडे तांदूळ ठेवले, त्यावरती हळदी कुंकू वाहिलं आणि नंतर आपले सुगड ठेवून घेतले. सुगडांना हळदी कुंकू वाहून घेतलं. आमच्याकडे यांना सुगड नाही, सुगड पण म्हणतात आणि खण पण म्हणतात. तर पहा, आता मी माझे खण फुल पुजून घेतले आणि देवाला पण वौसा देवांना पण ओवसलं. आणि त्यानंतर मग आता गावात जाण्यासाठी मी हे ताट तयार करत आहे. आता बाकीचा उरलेला वौसा, आता दीदी नवीनच होती, नवीन नवरी असल्यामुळे तिला खण नव्हते, मग तिचा वौसा मी ताटातच घेतला आणि माझा वौसा मी दो एका ताटामध्ये काही आणि खणामध्ये भरून घेतला. आणि इथे मी आता देवांना वौसीत आहे. तर पहा, आता सगळ्यात अगोदर आपण आपल्या घरातल्या देवांना आणि आपल्या तुळशीला ओवसून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग आपल्याला बाहेर जायचं आहे. पहा, आता दीदीला पण एका ताटामध्ये मी हळदी कुंकू वौसा सगळं काही दिलेलं आहे.
घरातलं सगळं काही उरकून झाल्यानंतर मग आता आम्ही निघालो गावामध्ये मंदिरात. इथे आमच्या इथे गावामध्ये पांडुरंगाचं मंदिर खूप मोठं आहे आणि तिथं सगळ्या बायका पावसाला जात असतात. कोणताही कार्यक्रम म्हणजे महिलांचा जे काही असतं, संक्रांत, नागपंचमी हे जे काही असेल ना, ते सगळे महिला इथे मंदिरात येत असतात. हा, हे आहे पांडुरंगाचं मंदिर आणि आम्ही गेलो त्यावेळेस खूप म्हणजे खूप गर्दी होती इथे. ते मंदिर फुल असं भरलेलं होतं, गर्दी पण खूप होती. त्यामुळे आम्हाला जवळजवळ इथं दोन तास लागले दर्शनला.
आ दोन्ही हाताने, दोन्ही हाताने.
इथे उभं राहून राहून पाय पण दुखायला लागले होते. पण आता बारीला तर नंबरला तर लागलोच होतो. त्यानंतर मग आलो. आता हे पहिल्यांदा गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, गणपती बाप्पाला ओवासलं, दीदीने पण ओवासलं आणि मग त्यानंतर आलो पांडुरंगाकडे.
जमाना काय दीदी?
जमाना काय दीदी?
ओळखलं नाही का? बरं आहे.
आता इथे आलोय आम्ही राम मंदिरामध्ये आणि इथं पण ओसून घेतलं आणि त्यानंतर मग इथं आलो केंद्रामध्ये. राम मंदिरामध्येच इथं आमचं स्वामी केंद्र आहे. त्या केंद्रामध्ये आम्ही स्वामींचा मुद्रा केला, दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग घरी आलो.
हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आहे चौदा जानेवारी आणि आज आहे मकर संक्रांती. आणि सर्वात अगोदर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. मला करायचा आहे स्वयंपाक. आता चला बघूया, म्हटलं स्वयंपाकामध्ये काहीतरी करूया. आज काही पोळ्या करणार नाही मी, पुरी भाजी करणार आहे. दीदी आलेली आहे, दीदीला वाटा लावायचं आहे, त्यामुळे तिला आता पाटी द्यायची आहे. मग आता त्या पाटीसाठी परत एकदा पोळ्या करायच्याच आहेत. तर म्हटलं चला आज नको पोळ्या करूया, गुरुवारी पोळ्या करू, म्हणजे आपलं तिची पाटी पण होईल आणि सण पण होईल. तर आता सगळ्यात अगोदर मी ठेवलाय चहा. सगळेजण आता घेतोय चहा आणि मग करूया स्वयंपाकाला सुरुवात. बरोबर संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. मी काय सकाळी स्वयंपाक केलेला नव्हता, म्हटलं आता संध्याकाळीच बनवूया, कारण सकाळी बाकीचं पण यांचं उरकून द्यायचं होतं. म्हटलं आता चला संध्याकाळी स्वयंपाक बनवूया. आज दिवसभराचा उपवास आम्हाला दोघींना घडलेला आहे मकर संक्रांतीचा, म्हणून आज लवकरच जरा स्वयंपाकाला लागत आहे.
पहा आता इथे सगळ्यात अगोदर मी कुकर लावून घेत आहे. चहा घेतला आणि त्यानंतर मग कुकर लावायला घेतला. आता मी इथे सगळ्यात आधी कुकर लावून घेतला, म्हणजे आपलं कसं बरंच लई काम आवरल्यासारखं दिसतं. त्यानंतर पीठ मळून घेतलं.
आता कुकर लावल्यानंतर मी बटाटे उकडून ठेवलेले होते. सकाळीच नाश्त्यासाठी यांना बनवलेलं होतं, त्यातच थोडेसे बटाटे जास्त उकडून ठेवले होते, कारण कसं म्हटलं परत मग संध्याकाळी परत परत बटाटे उकडायला नको. त्यामुळे आता मी इथे सुक्या बटाट्याची भाजी बनवणार आहे. आता हे बटाटे मी सोलून घेत आहे आणि त्यानंतर बटाट्याला पण बटाट्याची सुकी भाजी बनवून घेणार आहे. बटाटे सोलून झाले, कट करून झाले, त्यानंतर कांदा पण कापून घेतला आणि त्यानंतर मग आता कढई तापण्यासाठी ठेवून दिली.
त्या दिवशी मी आलो का आधी तुळशी बशी आधी हाताला घातली. हे पुढचं छान दिसतं आपलं
हम्म.
कोकणात रविवारचा फील आहे ना.
सुक्या भाजीची सगळी तयारी करून घेतली. त्यानंतर कढई तापण्यासाठी ठेवली आणि कढईमध्ये जिरी, मोहरी, हळद पावडर याची फोडणी करून घेतली आणि त्यानंतर कांदा परतण्यासाठी टाकून दिला. हा कांदा मंद आचेवर परतला मी, आणि कारण मंद आचेवर जर आपण कांदा परतला तर चांगला गुलाबी रंगावर भाजून निघतो, नाहीतर मग आपला कांदा काळपट पडतो. त्यानंतर हळद पावडर टाकली आणि मग चांगला कांदा आपला गुलाबी रंगावर भाजून घेतला.
चांगली हो.
आपला कांदा चांगला भाजत होता तोपर्यंत इकडं आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण मी तयार करून घेतलं आणि कांदा चांगला परतला.
सुक्या भाज्यांना
त्यानंतर मग त्या कांद्यामध्ये हे वाटण मी घालून घेतलं. आपण हे वाटण असं जर वाटून भाजीला घातलं तर ह्या भाजीची चव खूपच चांगली येते आणि कट करून टाकलं तर तेवढी म्हणावी अशी चव ह्या भाजीला येत नाही. म्हणून मग मी हे वाटण सगळं बारीक करून त्यामध्ये चांगलं कांद्यामध्ये परतून घेतलं आणि त्यानंतर बटाटा घालून सुक्या बटाट्याची अतिशय सोपी भाजी अशी बनवली आणि चवीपुरतं मीठ घालून एक पाच मिनिट चांगली गरम परतून दिली.
काय करतात का पोरं बाहेर?
आता इथे बनवायची होती मला सुकी पातळ भाजी. सुकी भाजी बनवून घेतली, ती एका भांड्यात काढून घेतली. त्यानंतर परत एकदा कढई तीच कढई घासून घेतली आणि इथं पातळ भाजी बनवण्यासाठी मी वांगे घेतलेले आहेत. ही भाजी मी जास्त पातळ पण नाही बनवणार, थोडीशी थोडासा रस्सा त्यात बनवणार, जास्त पातळ पण नाही. आता ह्या रश्श्यासाठी मी काय केलं, थोडीशी हवरी घेतली, त्यानंतर चार पाच काजू घेतले आणि थोडेसे शेंगदाणे घेतले आणि हे सगळं वाटण चांगलं भाजून घेतलं.
कोणतंही वाटण जर आपण चांगलं भाजून घेतलं तर त्या भाजीची चव चांगली येते. त्यामुळे हे सगळं वाटण मी भाजून घेतलं आणि वाटणामध्ये आलं, लसूण, हे कोथिंबीर, कढीपत्ता सगळं काही घालून घेतलं. वाटण बारीक करते तोपर्यंत कढईमध्ये तेल घालून घेतलं, म्हणजे माझं हे सगळं हे होस तोपर्यंत तेल पण तापल. आता हे सगळं वाटण मी बारीक करून घेतलं आणि एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत, कारण इथं मी बनवणार आहे मसाला वांग. आमच्या इकडं खारं वांग म्हणतात, मसाला वांग म्हणतात, भरलं वांग म्हणतात, तुम्ही याला काही पण म्हणू शकता. आणि त्यासाठी आता मी घेतलेले आहेत आपले मसाले. आपले बेसिक मसाले कोणते? लाल तिखट, काळं तिखट, धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर, असं सगळं काही मी इथं घेतलं आणि ते वांग्यामध्ये ते सगळं त्या मिश्रणात मिक्स करून घेतलं.
तो नाही, तो मसाला आहे लाल तिखट.
मीठ वगैरे सगळं घालून घ्यायचंय. त्यानंतर हे सगळं मिक्स करून आपल्याला हे सगळं वाटण वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे.
मिठाचं.
आता वांगे कढईमध्ये घालून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला पाणी घालून घालायचं नाहीये. ते वांगे चांगले तेलामध्ये शिजू द्यायचे आहेत आणि त्यानंतर मग थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण तेलामध्येच आपले वांगे निम्मे अर्धे शिजून निघतात आणि खायला पण ते चांगले लागतात. त्यांचा कच्चटपणा असा ला-, दूर होतो आणि मग खाण्यासाठी भाजी पण आपल्याला चांगली लागते. पहा आता मी परत एकदा झाकण ठेवून हे वांगे शिजून देणार आहे. तोपर्यंत मी करीत आहे इकडं डाळीच्या फोडणीची तयारी. पहा इथं मी लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, सगळं काही घेतलेलं आहे आणि तिकडं देत आहे डाळीला फोडणी. एका पातेल्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण, हळद पावडर, हिंग घालून घेत आहे. त्यानंतर मग हिरवी मिरची घालून, कढीपत्ता घालून नंतर आपल्याला ह्या डाळीला कडकडीत अशी फोडणी द्यायची आहे. जास्त कडकडीत पण नाही, परंतु चांगली चरचरीत फोडणी बसली की आपल्या डाळीची चव पण चांगली वाढते.
कारण आमच्या साहेबांना जास्त तेलकट तिखट खायचं नाहीये, त्यामुळे मग आता त्यांच्यासाठी ही डाळ बनवली जात आहे. त्यामुळे जास्त पण हिला तिखट तेलकट नाहीये, उगं थोडंसं तेल आणि त्यानंतर मग ही फोडणी. मग फोडणी चांगली बसली की डाळ पण आपली खायला चांगली लागते. चपाती बरोबरच ते ही डाळ खाणार आहेत
कोथिंबीर टाक थोडी.
हम्म?
कोथिंबीर
आणि आम्ही आमच्यासाठी पुऱ्या बनवणार आहेत.
कमी कर गॅस, कमी गॅस कर,
हा? काय झालं? कमी झालं?
कमी गॅस कर. कडक एवढी पण कडक नाही बसवावी, बाहेरच यावं सगळं.
आता मला कडकच फोडणी लागली.
हम्म. मला पण एकदम कडक लागत.
शिजलं वांग.
हम्म.
आता फक्त थोडंसं पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचं. म्हणजे ह्याच्यावर सुद्धा वांग शिजणार दीदी.
हम्म.
खायचं का असंच? हां, नको टाकायला पाणी मग. हो शिजलं.
लय मस लय मसाला होईल.
हो मग मसाला तसा बी आता याच्यात होणार आहे. राहू दे, टाकू का?
थोडंसं पाणी टाक ना. नाही, नको टाकू, नाही तर जाऊ दे, असंच कर. हा हा चालतंय, असंच चालतंय.
शिजलंय ते. अजून पाच मिनटं ठेवलं नाही याच्यावर, लगेच वांग शिजून निघणार.
हम्म. हं.
काढून ठेवावं लागेल.
पहा आता डाळ झाली, वांग्याची भाजी झाली, बटाट्याची पण भाजी झाली आणि गोडामध्ये श्रीखंड आणलेलं होतं आणि मी लागलेली आहे चपाती बनवायला. आता चपाती यांच्यासाठी बनवायची आहे म्हणून दोन तीन चपात्या मी करून घेतल्या आणि त्यानंतर मग आता पुऱ्या लाटणार आहे.
घ्या बघा सगळं.
माझा सगळा स्वयंपाक झाला आणि त्यानंतर मग आता मला किचन आवरायचं होतं, कारण भांडे बरेच लय पडलेले होते. ते सगळं बाजूला ठेवून घेतलं आणि सगळ्यात आधी म्हणलं भांडे घासून घ्यावे, कारण जेवल्यानंतर मग भांडे पण भरपूर होते, म्हणून जेवढे मोकळे झाले तेवढे आपले घासून घ्यावे.
आज आता आणलं का?
आणि किचन वगैरे साफ मग जेवणानंतर मी करणार आहे. तर आता सगळ्यात आधी मी मुलांना सांगितले तिकडे जेवायला घ्या, त्यांना जेवायला सगळ्यांना घेऊच तोवर आणि देवाला नैवेद्य दाखवूस तोवर मी माझ्या इकडे भांडे पण झाले.
शिक्षण विभागाचे आदेश आहेत बायोमेट्रिक हा.
आता आमचा आजचा बेत आहे पुरी, वांग्याची भाजी, डाळ, बटाट्याची भाजी आणि श्रीखंड,
इथून पुढे कडक होणार. ते मुलंच कमी. बरं. मग इथे ना जठराची तक्रार व्हायची. रोज आपली एक पित्ताची गोळी खायची.
भात.
मग बरं. त्या जखमातून अल्सरच्या जखमा आहेत ना, यांनी काय केलं, यांची.
त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून घेतला आणि नंतर जेवण केले. पुढचं काही शूट मी घेतलं नाही. हा दिवस आहे दुसरा. तर आता इथं आमचा वाट्या भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. हळदी कुंकू लावून इथे वटी भरली जाते.
मोगऱ्याची कळी, रवींद्रचं नाव घेते.
मला वाटतं ही पद्धत सगळीकडेच असेल.
गेली खळ्यात, ज्ञानोबाचं नाव घेते सुवासिनीच्या मळ्यात.
आमच्या गावाकडे अशी पद्धत आहे, दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ आंघोळ्या करून ह्या वटे भरून घ्यायची. आणि जर गावाकडे असतो, ज्यांच्याकडे गाया गुरं ज्यांच्याकडे असतील त्यांनी शेणकूर वगैरे काहीच न करता आधी ओटी भरून घ्यायची आणि त्यानंतर मग आपल्या कामाला लागायचं.
नाव घे.
परंतु आता जिकडं
गेल्या बागेत पोपट आले गमतीला, बाबा.
जिकडं जनावरं नाहीत तिकडचे लोक त्यांनी उशिरा भरली तरी चालते. आता मी माझे डबे वगैरे सगळे भरून दिले आणि त्यानंतर मग वटी भरल्या.
स्वप्नील रावांमुळे बदललं माझं आयुष्य. ते आलं ना, ते नाव घ्यायला फोर्स करतात.
कोण?
मला ते नाही आवडत.
तुला सांगितलंय ना, पहिली तर नाही वटी घ्यायची, वटी इथं घ्यायची, इथं घ्यायची वटी.
सीतेचा वौसा रामाचा वौसा आला नगरात आणि घ्या पदरात.
ही आपली वटी असती. कोणतीही वटी घेताना तिथं घ्यायची, पदरात नाही घ्यायची. तो पदर आहे.
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
काय म्हणायचं?
सीताचा वावसा आला नगरात आणि घ्या पदरात.
सीतेचा वौसा आला पदरात, आला नगरात, घ्या पदरात.
नगरात घ्या पदरात. हा. ऐ!
सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात.
आला नगरात घ्या पदरात.
लेकरू होत होते है ना.
मग
लेकरू पुढच्या वर्षी साडी नेसवून.
पुढं आहे पुढं.
पाय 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 पडल्यावर पाय नाही पडायचं. लागू दे लवकर जावाई येऊ.
फोन करतो टाइम अजून कसं मेडिकल बंद होतं.
तिचा चौसा आला नगरात घ्या पदरात दादाचं नाव सांग.
माझ्या फोन एवढा फोन नाही लागत, तुझ्याकडे फोन आहे. स्वाद आणि आनंद आनंदाची लहर.
आणि आनंदाची लहर.
हां,
महेशरावांचं नाव घेते.
महेशरावांमुळे आली आयुष्यात सुखाची आयुष्यात सुखाची बहर.
महेशरावांमुळे आले आयुष्यात सुखाची लहर, बहर, लहर नाही.
लहर.
असं कोणी सुट्टी करून घरी राहिलं मला लय कसं तरी होतं.
तुम्ही बी घ्या, तुम्ही तर तुमच्याच मालकीन आहेत.
तर मग माझी मालकीन आहे पण काय त्याला त्याचं लगाम
मग तुम्ही त्याचं सुखच नाही घेत, त्याला काय करावं आम्ही?
त्याचा लगाम काकांच्या हातात आहे.
आमच्यातून नाही पण गिऱ्हाईकच नाही सुट्टी.
किती
रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
पदरात घ्या पदरात घेते नार कुणाची
स्वप्नील रावांची.
नाही.
सणासुदीचा नाट लावायला
हो मग आता काय करायचं, नादी लागून जमत आहे का पुढं? मग धड उशीर होतं तुम्हाला.
येऊ का?
मग
थांबाय.
हलव्याचे दागिने, त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो स्वप्नील रावांसोबत आमची जोडी.
आमच्या दोघांची जोडी असं.
हा.
सुट्टीचा उसा आला नगरात घ्या पदरात घेते नार कुणाची.
आमच्या दोघांची जोडी.
तू राहिली बाई.
बाबासाहेब नसतं आहे ना.
हा
आमच्याकडे आलं चारदा चारदा.
हा मग घ्या.
तिथली पण खाली येते.
घाटे आवडते माझ्या दादाला.
हा ते खरं निवडून घ्या आणि कशाला ते गाईला जाऊ द्यायचं.
ताईला पण गेले पाहिजे.
सीतेचा ओसा आला नगरात घ्या पदरात घेते नार कुणाची.
रवींद्राची.
हो
कसं टाईट फिट आहे.
आणि मेहंदी बघ किती भारी काढली.
तर काढलीच नाही.
मनात व्हायला की मेहंदी दाखव.
चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तिचा वसा आला नगरात घे पदरात
रंगली नाही अजिबात.
परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
माझी.
तोपर्यंत धन्यवाद.
घ्या उखाणा.
कधी लावली साडी बदलायची वेळेस
श्री स्वामी समर्थ.
तर हे आ गेली का बघा नाही मेहंदी कलर करायला.